जरांगेंना हायकोर्टाने मनाई करताच सदावर्तेंचा एल्गार, म्हणाले डंके की चोटपर आझाद मैदानात नो एन्ट्री. मुंबईतील आझाद मैदानावर पूर्वपरवानगीशिवाय कोणालाही आंदोलन करता येणार नाही असा आदेश मंगळवारी उच्च न्यायालयाने दिला आहे. या निर्णयामुळे मराठा आरक्षणासाठी मुंबईत धडक मोर्चा घेऊन येणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या इराद्यांना सुरुंग लागण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांना डिवचले. मनोज जरांगे यांना आता डंके की चोटपर आझाद मैदानात नो एन्ट्री असेल. त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास त्यांना सहा महिन्यांची शिक्षा होऊ शकते असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. मुद्दा असा आहे की न्यायालयापेक्षा कोणीही मोठं नाही. जरांगेंनी कायद्यापेक्षा आणि संविधानापेक्षा जरांगे मोठा नाही. उच्च न्यायालयात दोन याचिका आहेत, एक जनहित याचिका, दुसरी माझी याचिका. मुंबई उच्च न्यायालयाने यापैकी एका प्रकरणाच्या सुनावणीत आझाद मैदानावर पूर्वपरवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही असे निर्देश दिलेत. जे कोणी जरांगेंचे गॉडफादर, मसिहा किंवा मास्टर माइंड असतील त्यांनी आता जरांगे यांना सांगावं की नो एंट्री इन आझाद मैदान, डंके की चोट पर असा हा आदेश आहे, तो प्रत्येकाला लागू आहे असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे.
न्यायालयाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आज मुंबईच्या लोकांसाठी हा सोन्याचा क्षण आहे आणि जरांगेचं जे असंविधानिक वर्तन, जरांगेचं बेकायदा वागणं, कायद्याच्या बाहेर जाऊन जीभ लांब करून बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी बेकायदेशीर आहेत आणि कायद्याची पायमल्ली करत आंदोलन करणं हे कोणत्याही न्यायालयाच्या आदेशाला म्हणजे म-, आदेशाच्या वि-, विरुद्ध जाऊन आंदोलन करता येणार नाही, हे जरांगेनं आता समजून घेतलं पाहिजे. न्यायालयात येऊ तर द्या, दोन आठवडे तर जाता येणार नाही. याच्यात ना तर कोणतेच राजकारणी मान्य मुख्यमंत्री काही करू शकणार नाहीत, दोन्ही उपमुख्यमंत्री करू शकणार नाहीत, राष्ट्रवादीचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार करू शकणार नाहीत, ते उद्धव करू शकणार नाही, कोणीच करू शकणार नाही. कारण आता कायद्यानं आणि न्यायालयानं सांगितलंय जरांग्याला मुंबईमध्ये आझाद मैदानात आंदोलन करता येणार नाही, डंके की चोट पे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.